Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 Shri Ram Jai Ram Ram Shri Ram Jai Namaskar आज दिनांक अठरा ऑक्टोबर श्रीराम जय राम जय जय राम रा। भगवंताच्या प्राप्तीची साधने श्रीराम जय राम जय जय राम रा। भगवंताच्या प्राप्तीची साधने भगवंत आणि आपण यांच्यामध्ये अभिमानाचा पडदा आहे हा दूर झाला म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती झाली हा दूर व्हायला अनेक मार्ग आहेत कर्ममार्ग हटयोग राजयोग वगैरे मार्गांनी हा तितका दूर लवकर होत नाही उलट क्वचित प्रसंगी वाढतोय भक्ती मार्ग आहे भक्ती म्हणजे भगवंताला अभिमानरहित अनन्य शरण जाणे भगवंताचे होऊन राहणे भगवंताविषयी दुसरे काहीच न दिसणे सर्वत्र भगवत प्रचिती येणे अशी भक्ती प्राप्त होण्याचा मार्ग म्हटला म्हणजे सर्व कर्तृत्व भगवंताकडे देणे सर्व त्याच्या इच्छेने चालले आहे असे मानणे आणि आपली प्रत्येक क्रिया त्याला समर्पण करणे असे केल्याने आपला अभिमान लवकर नाहीसा शहाणपण हे सर्व गुंडाळून ठेवून गुरु, गुंडा गुरु सांगतील तसे सबब न सांगता वागणे हेही साधत नसेल तर संतांजवळ नुसते पडून राहणे त्यांच्या सांगण्याने सहवासाने अभिमान हळूहळू कमी होतो भक्ती दोन प्रकारांनी उत्पन्न करता येते पहिला प्रकार म्हणजे सर्व सोडून लंगोटी लावून भगवंता तू मला भेटशील तेव्हाच मी उठेन अशा निग्रहाने बसणे हा मार्ग कठीण आहे प्रापंचिकाला हा साधणार नाही दुसरा प्रकार म्हणजे सहवासाने भक्ती उत्पन्न करणे भगवंताचे गुणवर्णन वाचणे त्याचेच गुण श्रवण करणे त्याच्या दर्शनात जाणे प्रत्येक कृत्य भगवंता भगवंताकरिता करणे प्रत्येक कृत्यात त्याचे स्मरण ठेवणे असा त्याचा अखंड सहवास ठेवावा म्हणजे भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होते विषयाकरता केलेली भगवत भक्ती ही खरी होऊ शकत नाही सेवा निष्काम पाहिजे कारण भक्ती म्हणजे संलग्न होणे मी विषयाशी संलग्न असतो तेव्हा ती विषयाची भक्ती होते भगवंताची नाही तेव्हा आपण करतो ही भगवंताची सेवा नसून विषयाची सेवा होते हे ठरल्यासारखे झाले म्हणजे मी विषयाचाच गुलाम गुलाम झालो विषयांचा होऊन होऊन मी विषय विषय कसे भोगणार मालक भोगावेत संत भगवंत हे निरातिशय सुख देणारे आहेत त्यांच्याजवळ विषय मागणे म्हणजे रामाजवळ भिक्षेचे फडके मागणे इतकेच वेडेपणाचे नव्हे का आपण सेवेचे से फळ मागून भगवंताला मात्र दूर करतो भगवंताची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्या भोवती फिरत असावे भगवंतामध्ये जे मिसळतात ते परत येत हे लक्षात ठेवावे भगवंताच्या प्राप्तीच्या आड येणारे नाहीसे व्हावे म्हणून तळमळणारा जो असतो त्याचे साधन बरोबर चाललेले असते श्रीराम राम जय जय राम, जै जै राम। महाराज आपल्या रोजच्या प्रवचनांमध्ये आपल्याला मौलिक ज्ञान देत आहेत आपणही चिकाटीने आणि विश्वासाने या मार्गावर मार्गस्थ होणं आवश्यक आहे तरच आपल्या आयुष्यातलं आपल्याला जे शाश्वत तरच आपल्या आयुष्यात आपलं जे अंतिम आणि शाश्वत साध्य आहे भगवंत प्राप्तीचं आणि आनंदाचं ते आपल्याला लाभू शकेल नाही का तेव्हा आपण साऱ्यांनी मिळून गुरुचरणी हीच प्रार्थना करूया की त्यांच्या कृपाशीर्वादाने आपण त्यांनी दिलेलं साधन उत्तमपणे पाळू शकू आणि या मार्गाने आपल्या भगवंताची प्राप्ती आपल्या आयुष्यात आपल्याला लाभू शकेल आज धनत्रयोदशी घरोघरी दिवाळीला उत्साहाने जल्लोषात सुरुवात झाली आज घरोघरी गणेश लक्ष्मी आणि सरस्वती यांचं पूजन केलं जातं पण प्रामुख्याने आजचा दिवस आहे तो आरोग्याची देवता असलेल्या धन्वंतरी देवतेचा या धन्वंतरी देवतेच्या कृपाने आम्हा तुम्हा साऱ्यांनाच उत्तम आरोग्य लाभो आणि जिथे उत्तम आरोग्य आहे तिथे अर्थातच सुबत्ता आहे संपत्ती आहे समाधान आणि खरा आनंद आहे आजच्या या शुभ दिनाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दे मंगलमय आणि गुरुमय शुभेच्छा तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग श्रीराम जय राम जय जय राम श्री स्वामी समर्थ जय गुरुदेव श्रीराम जय राम जय जय श्री राम